त्रिभाषा सूत्र अंमलबजावणी विरोधात राज उद्धव एकत्र. Raj Thackeray काढणार मोर्चा. मनसेच्या मोर्चाला ठाकरे गटाचं आमंत्रण. दादा भुसेंना विनाकारण हेलपाटा. राज ठाकरेंना समजावण्याचे प्रयत्न निष्फळ. महायुती सरकारसमोर उभं ठाकलं आव्हान. बबनराव लोणीकरांचे फडणवीसांनी कान उपटले. उद्दाम लोणीकरांचा माफीनामा. लोणीकरांवर विरोधकांची चढाई. तुम्ही जनतेमुळे आहात लक्षात ठेवा. विरोधकांनी लोणीकरांना सुनावलं. रस्ता ओलांडताना काळजी घ्या. यवतमाळमध्ये महिलेचा स्वतःच्या चुकीमुळे गेला जीव. माऊलींचं निरास्नान संपन्न. सातारा जिल्ह्यात प्रवेश करत पालखी निघाली पुढे. भारतानं अंतराळात रचला इतिहास. अठ्ठावीस तासांनंतर शुभांशु शुक्ला पोहोचले अंतराळात. कुठे ढगफुटी तर कुठे पुरासारखी स्थिती. राज्यभराला पावसानं झोडपलं.